नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला अश्विन घरी आल्यावर त्याला कल्पना आणि पूर्णाजी घरात घडलेल्या प्रकाराबद्दल सांगतात. त्यामुळे अश्विनसुद्धा सायलीवर चिडतो. सायलीला सत्य माहीत असतं तरीही ती काहीच उलट बोलत नाही. घरच्यांचे बोल ऐकून तिला रडू येत असतं आणि ती तिच्या रूममध्ये जाऊन रडू लागते. थोड्या वेळाने लगेचच अर्जुन येतो तेव्हा पूर्णाजी त्याला टोमणे मारू लागते. तेव्हा अर्जुनसुद्धा तिला तशाच तसे उत्तर देतो. रूममध्ये जातो तेव्हा सायली उदास बसलेली दिसते. तो तिला कारण विचारतो पण ती काहीच सांगत नाही. अर्जुन लगेच तिला म्हणतो की आपल्याला आत्ताच्या आत्ता मधुभाऊंना भेटायला जायचं आहे. सायली खूप खुश होते. दोघे जायला निघतात तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना पुन्हा एकदा त्यांना टोकत म्हणतात की बायकोने चुगल्या केल्या असतील की आम्ही कसं तिला किचनमध्ये जाऊ दिलं नाही म्हणून आता तिच्यावर पैसे उधळायला बाहेर जेवायला जात असणार. तेव्हा अर्जुनला घरात काय झालं हे कळतं, पण तो सांगतो की माझ्या माझ्या बायकोने मला काहीही सांगितलेलं नाही आणि हो आता तुम्ही सांगितलं आहे तर मी तिला घेऊन बाहेरच जेवायला जातो. अर्जुनचे हे उर्मटपणाचे उत्तर घरात कोणालाच आवडत नाही. तितक्यात प्रिया अश्विनला जाळे तोडण्यासाठी मेसेज करून इमोशनल ब्लॅकमेल करत असते. त्याला सतत वाटत असतं की प्रिया स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. तो तिला लगेचच फोन करून समजावतो तेव्हा ती त्याच्याशी नाटकी स्वरात बोलू लागते. तू मला शपथ घातली आहेस म्हणून मी माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट करणार नाही असं बोलून त्याला स्वतःच्या जाळ्यात ओढत असते. दुसरीकडे सायली आणि अर्जुन मधुभाऊंना भेटायला जातात. अर्जुन अर्जुन म्हणतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे केस संदर्भात. तेव्हा मधुभाऊ त्याला खोचकपणे बोलतात की माझ्या केसचा तुमच्याशी काही संबंध नाही, जे काही बोलायचं असेल ते माझ्या वकिलांशी म्हणजे जोशी वकिलांशी बोला. यावर अर्जुन त्यांना म्हणतो की मला माहीत होतं तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही म्हणूनच मी तुमच्यासाठी एक पुरावा घेऊन आलो आहे. मग तो वकील आणि महिपतचा व्हिडिओ मधुभाऊंना दाखवतो. तो पाहिल्यावर मधुभाऊंच्या पायाखालची जमीनच सरकते. आपण ज्याच्यावर इतका विश्वास ठेवला तो महिपतचा माणूस आहे हे मधुभाऊंना मधुभाऊंच्या आकलनापलीकडचं असतं. ते चिडून बोलतात की मी आत्ताच्या आता जोशींना याचा जाब विचारतो. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो की तुम्ही आता असं काही करू नका, नाहीतर त्यांना संशय येईल. महिपत खूप हुशार माणूस आहे, तो त्यांच्या मुलीला वाचवण्यासाठी ही केस फिरवू शकतो. त्या त्यामुळे सध्या तुम्ही त्याच्याशी आता जसं वागत होता तसंच वागा. त्यानेही काही त्याने काहीही सांगितलं की तुम्ही सही करायला जाऊ नका तरीही त्याचं ऐकायचं नाही. तुम्ही न चुकता रोज पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सही करायची. सायली मधुभाऊंना बोलते की तुम्ही जेव्हा यांच्याकडून केस तुमची काढून घेतली तेव्हा दुसरा कोणताच वकील तुमची केस घ्यायला तयार नव्हता. तेव्हा हाच जोशी वकील स्वतःहून तुमच्याकडे आलेला, कारण तो महिपतने तुमच्याकडे पाठवलेला. याला कधीच तुमची मदत करायची नव्हती, तर तुमचा काटा काढायचा होता. मधुभाऊ फार खजील झालेले असतात. अर्जुनशी आपण कसे वागलो याचा त्यांना पश्चाताप होत असतो. अर्जुनची माफी मागतात. अर्जुनसुद्धा त्यांना वचन देतो की मी काही झालं तरी तुम्हाला ह्या केसमधून सही सलामत बाहेर काढेन. त्यानंतर कुसुम आणि सायली अर्जुनला ओवाळते.
दुसरीकडे प्रिया सगळ्यांशी तुसडेपणाने वागत असते तेव्हा प्रतिमा तिला ओरडते की तुझं काय चालू आहे, स्वतःच्या भावनांना आवर घाल, तुझं लग्न मोडलं याचा खापर तू या घरच्यांवर फोडू नकोस. तेव्हा प्रिया प्रतिमाच्या अंगावर ओरडू लागते. प्रतिमा तिला समजावते की कोणत्या तरी शपथेच्या आधारावर जबरदस्ती केलेलं लग्न हे कधीच टिकणार नव्हतं. अर्जुनचं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं. प्रतिमा आणि सायली अगदी सेम उच्चार बोलत असतात ते हे प्रियाला जाणवतं. त्यामुळे ती मनातल्या मनात बोलते की प्रतिमा आपल्यावर भारी पडायला लागली आहे, ती अजून काही करायच्या आधीच मी तिचा काटा काढला पाहिजे.